जय शिवराय मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचे आणि वातावरणाचे जे काही चार प्रश्न आहेत त्यातली सगळ्यात मोठी अपडेट अशी आहे की जवळपास आपण बघतोय की मान्सून गेल्यापासनं मान्सूनच्या व्याप्तीमध्ये बराचसा फरक पडलेला आहे. आता इथून पुढे जे काही सिस्टम बनतात, ज्या सिस्टममुळे महाराष्ट्रातलं वातावरण हे खराब राहते, त्या पावसाचा अलर्ट किंवा त्या पावसाची व्याप्ती किती आहे या प्रमाणामध्ये आणि 21 आणि 22, 23 तारखेसंदर्भात विश्लेषण आपण आजच्या या लाईव्हमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं हे सुद्धा आहे की अशा प्रकारच्या सिस्टम प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक 10-12 दिवसाला ह्या होणार आहे. पण या पलीकडे जाऊन सांगायचं म्हटलं की याचा परिणाम पेरणीवरती किंवा कापसाच्या नियोजनावरती होऊ देऊ नका, कारण की हे जे प्रकरण आहे, ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या सर्वदूर किंवा सगळ्यांनाच पाऊस होईल अशातला प्रकार नाहीये. काही ठिकाणी नुसता बारीक थेंब तुटणं आणि ते पुढे पळणं अशी सिस्टम ह्या पुढील पावसाची आहे. पण या पलीकडेही जाऊन सांगायचं झालं तर या सिस्टममध्ये या येणाऱ्या सायक्लॉनिक पावसाच्या रडारवरती असणारे काही जिल्हे पण आहेत. या जिल्ह्यांची सुद्धा व्याप्ती 25च्या आतमध्येच आहे, जसं की मागच्या वेळेस घडलेलं आहे. तर त्या प्रमाणामध्ये त्या जिल्ह्यांची यादी आपण पहिले पाहूयात. सगळ्यात महत्त्वाचं सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर, पुणे परिसरामध्ये कडाष्टी, पाटोदा या सर्कलमध्ये, त्यानंतर अहिल्यानगरच्या नेवासा सर्कल पासून तर पैठण, गंगापूर, वैजापूर सर्कलमध्ये या पावसाच्या पुन्हा पावसाच्या सरी कोसळणार आहेत. कुठे विजांचा कडकडाट तर कुठे विजांचा लखलखाट लांबून पाहायला मिळेल, पण काही ठिकाणी प्रत्यक्षात त्याच भागामध्ये पाऊस होणाऱ्या भागांची नावं ही जी काही आपण आता घेतली त्या स्वरूपाची असणार आहे. तर मित्रांनो, हा जो काही पाऊस असेल हा पूर्णपणे बे ऑफ बंगाल म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये जी काही सिस्टम तयार झालेली आहे या सिस्टमनुसारच तो पाऊस पडणार आहे. पाऊस येतोय किंवा पाऊस येणार आहे या भ्रमात राहून आपण जे काही कामं दिरंगाई करतोय, उदाहरणार्थ पाणी देणं किंवा जे काही विशेषतः पेरणी थांबवणं हे स्पष्ट चुकीचं आहे. मी याबद्दल 4-5 व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. पहिलं सिस्टम गेलं 4, 5, 6चं, त्यामध्ये ते गोष्टी थांबवल्या त्या ठीक होत्या, पण इथून पुढे हा पाऊस येत राहील, पडत राहील, पण त्याची व्याप्ती आणि त्याचे प्रमाण हे सटकारे, 4-2 थेंब किंवा काही ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार राहील असा सध्याचा प्रवास या पावसाचा आहे. तर हे जिल्हे कोणते असू शकतात किंवा ह्या जिल्ह्यांची काही व्यापकता आहे काही देखील पाहण्याचं गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, मागच्या वेळेस जसा हिंगोलीमध्ये मोजक्या ठिकाणी झाला, सेम आज कंडिशन त्याच पद्धतीने आहे. त्यानंतर नागपूरमध्ये सुद्धा सरी पडतील, जसे की सावनेर, काटोल, त्याबरोबर त्याच्या काही दक्षिणेकडील भागांमध्ये ह्या प्रमाणात ही सरी असेल. यवतमाळला बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचे फोन येत गेले की खूपच अशी गरज आहे पाण्याची, पण त्याच भागातनं दुसऱ्या पद्धतीचा फोन येतो की आमच्याकडे गरज नाही पाण्याची. हे तुमच्यामधला संभ्रम आहे, पण ह्या गोष्टीकडे इथून पुढे येणारा जो काही पाऊस असतो तो सांगून किंवा दिलेल्या अंदाजामध्ये त्या टक्केवारीमध्ये कमी अधिक प्रमाणात देखील पडतोय.
पण तुमच्याकडे ते वातावरण बनणार आहे, त्या पद्धतीनं मोजक्या ठिकाणी ते पडणार देखील आहे. पण ही प्रमाणात, ही मोजकी प्रमाणात मोजक्याच असेल. व्याप्ती ढगांची सगळीकडे पाहायला मिळेल, ढगं वगैरे सगळीकडे येतील, धारा पण उतरतील, पण त्या धारांमधनं आणि त्या पावसांमधनं जे काही प्रमाण असेल ते मात्र जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार 10 5 10 5 20 50 गावांपर्यंतच मर्यादित आहे. मग वाढती संख्या आणि वाढत्या संख्येवरती अवलंबून असलेला जो काही पाऊस असेल तो पाऊस म्हणजेच जे काही परिसर आहे आपला धाराशिव काही प्रमाणामध्ये, सोलापूर काही प्रमाणामध्ये, म्हणजे मागच्यापेक्षा थोडं जास्त आहे. त्यानंतर अहिल्यानगर प्रमाणामध्ये असा पद्धतीचा ही सिस्टम राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर मागच्या वेळेस सुद्धा पावसाच्या टार्गेटवरती राहिला आणि त्याच प्रमाणामध्ये इथे पाऊस पडला सुद्धा आहे, पण ती व्याप्ती जशी सांगितली त्याच प्रमाणात राहिली आहे. यावेळी सुद्धा त्या शेतकऱ्यांना परत हे वातावरण आव्हानात्मक असणार आहे, जेणेकरून मागच्या वेळेच्या पावसामुळे म्हणजे 15 तारखेच्या पावसामुळे बऱ्याच जणांचा कांद्याच्या रोपाचा धिंगाणा झाला आहे, कांद्याचं रोप देखील वाहून गेले, बी वाहून गेले. तर अशातलीच ही प्रक्रिया पुन्हा एकदा येते. पण याचा अर्थ असा आहे की पेरणी थांबू नये किंवा पेरणी करूच नाही हे देखील माझ्याकडनं सांगल्या जात नाहीये, पण ते तुम्ही करू शकता, कारण की हे सर्वदूर नाहीये. तुमचा मी पुन्हा प्रश्न तोच आहे, परत प्रश्न त्याच पद्धतीचे आहेत की हा पाऊस आम्हाला गरजेचा आहे किंवा आमच्या भागात पडेल का? तर एक्झॅक्टली सांगायचं म्हटलं तर जाफराबादमध्ये आपण अनेक ठिकाणी जर पाहिलं, जाफराबाद आणि भोकरदनचा तो सर्वश्याम आणि सर्वदूर आत्तापर्यंतच्या रेकॉर्डमध्ये तो कधीच पडलेला नाहीये. भर पावसाळ्यामध्ये त्या 2-3 तालुक्यांना म्हणण्यापेक्षा देऊळगाव असेल असे अनेक तालुके आहेत, त्यांना एकंदरीत एका दिवसाचा आणि 2 दिवसाचा पाऊस कधीच पडलेला नाहीये. ठीक आहे, त्यामुळे ह्या पावसावरती पाणी थांबवणं चुकीचं ठरेल. त्याच धुळे असतील, जळगाव असतील, नंदुरबारकडे त्याची मजल नाही सुद्धा, वारीच राहतील या भागामध्ये, पण अशा प्रकार आहे. मग याच्यावरती रडारवरती कोणते तालुके आहेत आणि कोणते जिल्हे आहेत पहिले आपण हे बघून घेऊयात. तर कोल्हापूर सुरुवात हा 20 तारखेपासूनच करणार आहे. 20 तारखेच्या पहिल्याच दिवशी तुरळक ठिकाणी कोल्हापूरच्या भागांमध्ये पाऊस होईल. सोलापूरला देखील हा पाऊस काही प्रमाणात का होईना येण्याचा प्रयत्न करेल. ह्या दिवशी वारे खूप जोराने वाहतील, कारण की सायक्लोनिक सिस्टमचा आहे. याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 21 तारखेला वाऱ्याचा जोर खूप राहील, ते वारे संध्याकाळच्या वेळेला सिस्टम सक्रिय करत राहतील, म्हणून ह्या भागामधला पाऊस पूर्णपणे पुणे, त्यानंतर सोलापूर, त्याचबरोबर पश्चिम साईड ही जी काय आहे या भागांमध्ये त्याचा समावेश आहे. वाऱ्यामुळे पाऊस टिकेल याची गॅरंटी पहिले 2 दिवस नाही, 20 आणि 21ला. मात्र 22ला वारे थोडे नॉर्मली काम करतील आणि नॉर्मली काम केल्यामुळे हे वातावरण सिस्टम अहिल्यानगरमध्ये आहे, संभाजीनगरमध्ये सुद्धा वैजापूर, गंगापूर, पैठण या भागामध्ये परत एकदा मजल मारते. लातूरमध्ये मागच्या वेळेचा पाऊस म्हणावा असा कुठेच झाला नाहीये, पण थोड्याफार प्रमाणामध्ये सरी कोसळल्या होत्या. यावेळी लातूरचे काही मोजके भाग तो घेणार आहे. परभणी साहजिकच जिंतूर, चारठाणा वगैरे पट्टा या परिसराचा आहे. त्यानंतर अहिल्यानगरचा जो काही नेवासा, राहुरी, कोपरगावची देखील मजल यामध्ये पाहायला मिळते. कोपरगावला मागच्या वेळीचा पाऊस थोड्याफार प्रमाणात झाला आणि सेम ॲज अ कंडिशन म्हणजे त्याच पद्धतीनं तो बरसणार आहे. कोपरगावला 2 महिने जून जुलैमध्ये देखील तरसत असतो आणि पूर्वेकडचा पाऊस काही प्रमाणात पडत असतो, पण ह्यावेळी कोपरगाव मागच्यासारखा नाहीये, जसं की अतिवृष्टी झाली, धोका झाला, पण यातल्याच काही गावांना ही सिस्टम त्या पद्धतीनं राहू शकतो. मग हा पाऊस पुढे नाशिककडे देखील प्रस्थान करणार आहे. यामध्ये विशेषतः इगतपुरी आणि निफाड मालेगावचा थोडा फार समावेश आहे, सर्वदूर नाही आहे. तर अशाच प्रकारच्या ह्या सिस्टम क्रिएट राहणार आहे. यावेळी विदर्भात थोडा प्रभाव टाकतोय, म्हणजे लोणार, देऊळगाव राजा या भागांचा ह्याच्यामध्ये समावेश आहे. चंद्रपूर, गोंदिया, भंडारा याचा देखील यावेळी समावेश असेल, पण 22 आणि 23च्याच मजलवरती हा पाऊस ऍक्टिव्ह होईल. त्या अगोदर देखील स्थानिक वातावरणासारखा पडत राहील. तर एकंदरीत परिस्थिती महाराष्ट्राची या प्रकारे आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये एवढंच. जय शिवराय.